मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका
कोणाला बोलवले? नितलस वाल्यांना. आहे गावदेवी प्रसन्न खंडोबा प्रसन्न मनस्वी अविनाश काटे नितलस, आपण लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये आपली व्हॉट्सअपची गाडी आहे, घे बा.
मोठा सोन्या पन्नास पन्नास आता झालेला आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तात्या. आज तात्यांच्या वाढदिवसानंतर निमित्त सजवून आणलेला आहे सोन्याला.
ए गजानन शेठ ये ना.
नमस्कार मित्रांनो, मी SiddharthNikam तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बोनोली अड्डा. एकतीस मे निमित्त आज बोनोलीचा अड्डा आहे आणि अड्ड्यात आज बरीचशा चुरशीच्या लढतीसुद्धा होणार आहेत आणि भरपूर टॉपची बैलं आज आपल्याला अड्ड्यात बघायला भेटणार आहेत. तर चला आता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला आणि बघूया कुठली कुठली बैलं आपल्याला आज मैदानामध्ये दिसतात आणि कुठली कुठली बैलं आलेली आहेत. तर चला आणि व्हिडिओला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सोनार पाड्याचा पन्नास पन्नास नंबरचा ब्रँड Vardan आज मैदानामध्ये आला आहे. मुंबई महाराष्ट्र केसरी Vardan. आणि आज वरदानचा सत्कारसुद्धा होता आणि वरदानची चांगलीच आपल्याला नेहमी शर्यत बघायला भेटते आणि आजही चांगली शर्यत बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया पुढं, अजून बघूया कुठले कुठले मोठे मोठे नंदी आज आपल्याला बघायला भेटतात ते. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही lakhan बारा तेरा म्हणजेच आपले बदलापूरचे आकाश शेटराऊत यांचे नियोजन आणि आज असणार आहे. आणि सध्या lakhanची चर्चा ही महाराष्ट्रभर भरपूर आहे, कारण की ज्या जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी हा lakhan असतो. उत्कृष्ट असा पळ आहे आणि बघू शकता आज बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आज आपल्याला बघायला भेटणार आहे आणि टॉपची लढत नक्कीच बघायला भेटेल. आणि इकडे बघू शकता सर्व त्याचे मित्रपरिवार आहे आज आपल्यासोबत. स्वर्गीय बाळूशेठ पाटील मोहो पनवेल यांचा वेगाचा बेताज बादशाह सेवन एट सेवन एट पक्ष्या आत्ताच सत्कार झालेला आहे त्याचा पण. जाऊया अजून मैदानामध्ये आपण. समोर बघतो तुम्ही भालगावचा शंकर, आपण एक नामचीन बैल आहे आणि तो पण आज आपल्याला अड्ड्यात बघायला दिसतोय.
आहे गावदेवी प्रसन्न भाल जयेश एंटरप्राइजेस, यश एंटरप्राइजेस.
राजा सगळी इकडे घेऊ त्यावर बैल मोकळं राहील.
हे जरा थांबायला थोडा वेळ, अरे हवा येऊ द्या, परत इथंच आहे.